दिव्यांग मुलांसाठी एक दिवसीय सहलीचे नागरी सामाजिक विकास संस्थेचे आयोजन. सामान्य मुलांना घरात अथवा सहलीच्या ठिकाणी सांभाळणे किती जिकरीचे होते, हा प्रत्येक पालकांचा अवघड टास्क असतो. त्यामध्ये दिव्यांग मुलांना छोट्या थीम पार्क ठिकाणी नेऊन रिसॉर्ट हॉस्पिटॅलिटीचा आनंद देणे व त्यामध्ये आपला आनंद शोधणे, तसेच याचा प्रत्येक जबाबदारी उत्साहात पाडण्यात नागरी सामाजिक विकास संस्थेच्या अध्यक्षा सौ वर्षाताई मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला. खोपोलीतील शालोम एज्युकेशन सेंटरमधील सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खालापूर तालुक्यातील बावंढळ जवळील मोंटेरिया रिसॉर्ट येथे दिवसभर विद्यार्थी, शिक्षक आणि संस्थेचे कोऑर्डिनेटर यांनी मुलांना थीम पार्क, वॉटर पार्क, अंताक्षरी खेळण्यास सहकार्य तर केलेच, परंतु सहभागही घेतला. बावीस जानेवारी रोजी झालेल्या या सहलीत खोपोलीतील शालोम एज्युकेशन सेंटरच्या सोफिया दिव्यांग मुलांच्या विद्यार्थी, त्यातील काहींचे पालक, शाळेचे सर्व शिक्षक, सौ शुभदा पाटणकर मुख्याध्यापिका, सौ साक्षी पवार विशेष शिक्षिका, सौ मंजू बोडके सहाय्यक शिक्षिका, सौ जयंती सोळंकी कला शिक्षिका, सौ शरयू कोरे संगणक शिक्षिका व कर्मचारी जयकुमार म्हात्रे, सौ दामू दबडे, सौ दुर्गा दबडे, श्रीमती रुचिता सावंत इत्यादींनी सहभाग घेतला होता. तर संस्थेच्या अध्यक्षा सौ वर्षा राजेश मोरे, परवीन शेख, शारदा दळवी, नंदिनी पालांडे, अनुराधा कौर, योगिता खेडेकर, ज्योती भुजबळ, प्रतीक्षा बापर्डेकर, सीमा भोसले, मेघा मोरे व धनश्री सोनवणे हे पदाधिकारी विद्यार्थ्यांनी काळजी घेत होते. यावेळी केतन गवळी यांनी छोटा एकपात्री अभिनव सादर केला, तर मृणाल पवार व सोनम महाडिक व ज्योती भुजबळ यांनी आपल्या मधुरवाणीत गीत सादर केल्याने विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.